एका ऊसतोड मजुराच्या मुलानं जिद्द, मेहनत आणि योग्य नियोजनाच्या जोरावर एक कारखाना टाकला. पुढे ह्याच मुलानं एक दोन नव्हे तर राज्यातील 28 कारखाने चालवायला घेतले. साखर कारखानदारी म्हणजे आपली एकट्याचीच मक्तेदारी असं समजणाऱ्या तत्कालीन काँग्रेसच्या लोकांना या मुलानं खरं तर चपराक दिली होती. त्यांनी नुसता कारखाना चालवलाच नव्हता, तर तो आशिया खंडात विक्रमी गाळप केल्याचा इतिहास त्यांना आपल्या कारखान्याच्या नावे रचला होता. पण आज काय परिस्थिती आहे? हा कारखानाच विक्री केला गेलाय असे आरोप होत आहेत. एका लोकनेत्यानं आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जीवापाड जपलेल्या या कारखान्याची इतकी दारुण अवस्था का झाली? हा कारखाना त्यांच्या वारसांना का टिकवता आला नाही? राज्यात 8.5 वर्षांपासून तर केंद्रात 11.5 वर्षांपासून त्यांचा पक्ष सत्तेत आहे. पंतप्रधानांपासून ते केंद्रीय सहकार मंत्र्यांपर्यंत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांची चालती आहे. त्यांनी टाकलेला शब्द कोणताही मंत्री खाली पडू देणार नाही. पण तरीही या कारखान्याला मदत का मिळत नाही? राज्यातील इतर पक्षाच्या नेत्यांच्या कारखान्याला मदत मिळते, पण या कारखान्याला नाही. काय आहे या मागचं राजकारण? तो कोणता कारखाना आहे? सगळ्या गोष्टी पुढच्या 5 मिनिटात आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. Congress सरकारच्या काळात विरोधी पक्षांच्या नेत्यांना कारखाना उभारणीस परवानगी मिळत नसे. अशा प्रतिकूल काळात परळी बीडचे भूमिपुत्र आणि मराठवाड्यातील बहुजन लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी 1996 साली पांगरी परळी येथे मोठ्या हिमतीने वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. केंद्रात वाजपेयी सरकार येताच गोपीनाथ मुंडेंच्या कारखान्याचा मार्ग मोकळा झाला. वाजपेयी सरकारच्या 13 महिन्यांच्या कार्यकाळात गोपीनाथ मुंडेंनी कारखान्याला मंजुरी मिळवली. युती सरकारच्या माध्यमातून झोनबंदीचा निर्णय हटवत शेतकऱ्यांना कुठल्याही कारखान्यावर ऊस नेण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलं. 1 नोव्हेंबर 1999ला कारखान्याचा पहिला गाळप हंगाम सुरू झाला. एकट्या वैद्यनाथ कारखान्यामुळे गोपीनाथ मुंडेंनी पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांनाही टक्कर दिली आणि या कारखान्याचा मराठवाड्याला मोठा फायदा झाला. नंतर त्यांनी स्वतःच 2006मध्ये सार्वजनिक मर्यादित कंपनीमध्ये त्याचं रूपांतर केलं. ऊसतोड मजुरांचा मुलगा ते यशस्वी कारखानदार असा स्थित्यंतराचा टप्पा ओलांडण्याची संधी गोपीनाथ मुंडेंना वैद्यनाथ कारखान्याने दिली. त्यातच कारखान्याची कामगिरी लक्षवेधी ठरल्याने यशस्वी कारखानदार म्हणून मुंडे नावारूपाला आले. 1999ला वैद्यनाथ कारखान्याची गाळप क्षमता 2500 टनांची असतानाही 3500 टनाच्या गाळपाचा विक्रम केला. एकाच दिवशी 5500 पोती साखर उत्पादन करण्याचाही विक्रम त्यावेळी केला गेला. पहिल्याच गाळपात उसाला 800 रुपये प्रति टन भाव देण्यात आला.
गळीत हंगामात 11.81% ऊसाचं गाळप करून आशिया खंडातील विक्रमी गाळप केल्याची नोंद या कारखान्याने केली. बीड, लातूर आणि परभणी या 3 जिल्ह्यांतून आलेल्या लाखो टन ऊसाचं गाळप झालं. विक्रमी गाळपाने मराठवाड्यातल्या अतिरिक्त ऊसाचा प्रश्न मिटला. 475 रुपयात एका साखरेच्या पोत्याचं उत्पादन करून खर्चात बचत आणि शेतकऱ्यांना जास्तीचा दर मिळाला. महाराष्ट्रातील साखर कारखानदारीवर 1999 पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र गोपीनाथ मुंडेंनी कारखानदारीत उतरले आणि सहकारात पॉवरफुल झाले. मुंडेंना सहकारात मजबूती दिली ती वैद्यनाथ कारखान्याच्या यशाने. वैद्यनाथ कारखाना नव्हता तेव्हा अंबाजोगाई, रेणापूर, अहमदपूर, केज, गंगाखेड, वडवणी या भागातील ऊस बांधावर फेकून देण्याची नामुष्की शेतकऱ्यांवर यायची. पण वैद्यनाथ कारखान्यामुळे अतिरिक्त ऊसाचा कायमचाच तोडगा लागला. एकूणच गोपीनाथरावांच्या हयातीत वैद्यनाथची प्रगती आणि प्रकृती ठणठणीत होती. मात्र आता वैद्यनाथ व्हेंटिलेटरवर असून त्याला औषध उपचार कोण देणार असा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे. केंद्रीय आणि राज्यातील सहकार खाते भाजपच्याच ताब्यात आहेत. शिखर बँकेवरही महायुतीत सामील असणाऱ्यांचंच वर्चस्व आहे. असं असतानाही 2014 नंतर म्हणजे गोपीनाथराव मुंडेंच्या अपघाती मृत्यूनंतर वैद्यनाथला टप्प्याटप्प्याने घरघर लागली. कारखाना कर्जात बुडाला. 2003 कोटी रुपयांच्या थकीत कर्जाच्या प्रकरणी युनियन बँक ऑफ इंडियाने वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचा ई लिलाव करून हा कारखाना ओमकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेडला भाडेतत्वावर चालवायला दिला, अशी सार्वजनिक माहिती आहे. तत्पूर्वी 19 कोटींच्या थकीत GST वसुलीचाही मुद्दा गाजला होता. वास्तविक दीर्घकाळ कारखान्यावर एक हाती सत्ता असलेल्या पंकजा मुंडे यांच्यासाठी 200-250 कोटी ही रक्कम डोईजड नाहीये. गोपीनाथराव मुंडे असते तर त्यांनी अशा प्रकारे कारखान्याची हेळसांड होऊ दिली नसती. हा कारखाना त्यांचा जीव की प्राण होता. स्वतः ऊसतोड मजूर कुटुंबातून आलेल्या गोपीनाथरावांसाठी आणि बीड अहिल्यानगर जिल्ह्यातील लाखो ऊसतोड मजूर समाज बांधवांसाठी वैद्यनाथ साखर कारखाना अस्मितेचा आणि प्रतिष्ठेचा मुद्दा होता आणि आहे सुद्धा. मात्र आता हा कारखाना केवळ भाडेतत्वावर दिलेला नसून चक्क विक्रीला काढला गेला असल्याचा आरोप होत आहे. असा आरोप दुसऱ्या तिसऱ्या कोणी केला नाही तर तो कधी काळी गोपीनाथराव मुंडे यांचे सहकारी आणि कारखान्याचे सल्लागार सदस्य सभासद राहिलेल्या मुंडे कुटुंबाचे निकटवर्तीय निष्ठावंत राहिलेल्या परमेश्वर गीते यांनीच केलाय. इतकंच नाही तर कर्जाची परतफेड शक्य नसल्याचे सांगत संबंधितांनी हा कारखाना युनियन बँक ऑफ इंडियामार्फत ओमकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेडला विक्री केला असा परमेश्वर गीते यांचं म्हणणं आहे. 14 ऑगस्ट 2025 रोजी हे खरेदी खत नोंदवण्यात आले.
खरेदी खत ऑफलाईन नोंदवल्यामुळे त्या कारखान्याचे योग्य मूल्यांकन करण्यात आलेलं नाहीये. 131 कोटी 98 लाख रुपयांच्या कवडीमोल रकमेत हा कारखाना विक्री करण्यात आलेला आहे. हा कारखाना विक्री करण्याचा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधातील आहे. शेतकरी आणि सभासदांचं भांडवल यात बुडाल्याचं दिसून येते. त्यामुळे राज्य शासनाने हस्तक्षेप करून खरेदी खत व्यवहार रद्द करावा, तसेच शासनाकडून या कारखान्याला मदत मिळावी अशी मागणी गीते यांनी केली. वैद्यनाथ साखर कारखान्याची खरेदी खत रोखण्याच्या मागणीसाठी परमेश्वर गीते यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केलाय. वैद्यनाथच्या चेअरमन राहिलेल्या पंकजा मुंडे यांनी अद्याप याबाबत माध्यमात कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे याबाबत नेमकी सत्य वस्तुस्थिती काय हे अजून पुढं आलेलं नाही. यापूर्वी पंकजा मुंडे यांच्या ताब्यातील पणंगेश्वर कारखाना विक्री झाला होता. त्यातच आता Gopinath Munde यांनी उभा केलेल्या वैद्यनाथ साखर कारखाना ही विक्री करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. पंकजा मुंडे यांना हा कारखाना खरं तर चालवता आला असता. त्यांनी सुरुवातीच्या काळात म्हणजे 2016 ते 2022 पर्यंत कारखान्याला केंद्राकडून मदत मिळवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचं जमत नसल्याने वैद्यनाथला कर्ज मिळू शकलं नाही. त्याच काळात इतर नेत्यांच्या कारखान्याला कर्ज मिळालं हे विशेष. पंकजा मुंडे यांनी आता ज्याप्रमाणे फडणवीसांशी जुळवून घेतलं त्याचप्रमाणे त्यावेळी जुळवून घेतलं असतं तर या कारखान्याने पुन्हा उभारी घेतली असती. आता या कारखान्यात भागधारकांचे 20 कोटी रुपये, कामगारांच्या प्रोव्हिडंट फंडाची 4 ते 5 कोटी रुपयांची रक्कम थकीत आहे. कामगारांचा 6 ते 8 महिन्यांचा पगार थकीत आहे. शेवटचं गाळप केलेल्या शेतकऱ्यांचा FRPची रक्कम थकीत आहे. कारखान्याला grease, oil, bearing, motor, wire व इतर केमिकल पुरवणाऱ्या ठेकेदारांची बिलं थकीत आहेत. ऊसतोड वाहतूक मुकदमांचे देणे थकीत आहेत. असं असतानाही कुठल्याही सभासदांना विश्वासात न घेता पंकजा मुंडेंनी हा कारखाना बोथरे पाटलांना विक्री केल्यानं खळबळ उडाली. ज्या कंपनीनं हा कारखाना विकत घेतला त्या कंपनीनं 300 कर्मचाऱ्यांपैकी फक्त 50 ते 60 जणांनाच कामावर ठेवलंय. त्यामुळे हे कामगार देखील आता हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. एकेकाळी परिसरातील शेतकऱ्यांचा श्वास असणारा वैद्यनाथ कारखाना एका क्षणात कुठलाही विचार न करता विक्री झाल्यानं अनेक जण हतबल झालेत. एक काळ होता जेव्हा वैद्यनाथच्या चिमण्या धूर सोडत होत्या आणि धुरासोबत हजारो ऊस उत्पादक कुटुंबांचं आयुष्यही गोड होत होतं. आज त्या चिमण्या भल्याही धूर फेकतील, पण त्यात स्वाभिमान नसेल, लोकनेत्याचा वारसा त्यात नसेल. जिल्ह्याची, समाजाची प्रतिष्ठा या कारखान्यात होती. राजकारण कोण करतंय, सत्तेवर कोण बसतंय हे दुय्यम आहे. प्रश्न एवढाच की गोपीनाथरावांचं स्वप्न जिवंत ठेवायचं होतं. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. नवीन असाल तर karyarambhला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.